नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रात शुक्र हा सौंदर्य, प्रेम, समृद्धी, वैभव आणि आरामाचा अधिपती मानला जातो. या कारणास्तव शुक्राच्या गतीतील बदलाचा एखाद्याच्या जीवनावर अनेक प्रकारे परिणाम होतो. जर शुक्र ग्रह थेट किंवा प्रतिगामी गतीने फिरत असेल तर त्याचा आपल्या आर्थिक, आरोग्य आणि जीवनातील आरामावर थेट परिणाम होत असतो. शुक्र सध्या मीन राशीत आहे. रविवार 13 एप्रिल रोजी सकाळी 6:31 शुक्र मीन राशीत वक्री होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र वक्री असल्यामुळे काही राशीच्या लोकांनी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. मात्र त्यातही 3 राशी अशा असणार आहेत ज्यांच्यावर शुक्र ग्रहाच्या वक्री होण्याचा वाईट परिणाम होणार आहे. या राशींना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे. समस्या निर्माण होऊ शकतात. मिथुन राशी. मिथुन राशीच्या 10व्या घरात शुक्राच्या थेट हालचालीचा परिणाम होईल. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांचे शत्रू सक्रिय होऊ शकतात. बॉस किंवा वरिष्ठांशी वाद होऊ शकतो. पदोन्नती आणि वेतनवाढीत अडचणी येऊ शकतात. तुम्हाला तुमची नोकरी बदलावीशी वाटेल, पण घाईघाईने काम करणे तुमच्यासाठी हानिकारक ठरेल. संयम बाळगा. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी शुक्राची थेट हालचाल 8व्या भावावर परिणाम करेल. त्यामुळे अचानक होणारे खर्च तुम्हाला त्रास देऊ शकतात. तुमचे आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे, म्हणून विशेष काळजी घ्या. काही जुने कर्ज तुम्हाला त्रास देऊ शकते. तुमच्या प्रेम जीवनात अस्थिरता येऊ शकते. जोडीदाराशी बोलताना शब्द जपून वापरा. कुंभ राशीच्या लोकांमध्ये 5व्या घरात शुक्र राशीच्या थेट हालचालीचा प्रभाव दिसून येईल. तुमच्या प्रेम जीवनात तुमच्या जोडीदारासोबत गैरसमज निर्माण होऊ शकतात. यामुळे तुमचे ब्रेकअप वाढण्याची शक्यता आहे. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मन विचलित होऊ शकते. करिअरबाबत गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तुमच्या मुलांशी संबंधित बाबींबद्दल तुम्ही चिंतित राहाल. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. gurumauli vichar dhan चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.